नमस्कार, नाव महेश हानपुडे. आपण विजयची क्वालिटी बघून कुर्डो कुर्डू इथे आज एकदम आनंद होतो की हा माल पाच ते सहा किलोपर्यंत गेलेला आहे. या अतिशय साडेतीन एकराचा प्लॉट आहे. बघून असे भारी वाटले. ह्या येणाऱ्या काळात बी आपण अजून दीड एकर लावणार आहे, तो विजयचाच लावू आणि उन्हाळ्यात जे लावणार आहे तो विराटचा लावू. हा प्लॉट बघताच ह्याची एकावन्न दिवसात पाच सहा किलोची साईज गेली, यामुळे थंडीच्या दिवसात अतिशय भारी असा वाटतोय विजयचा प्लॉट. शेतकरी बंधूंना माझी विनंती की विजय विजय हा प्ल कलिंगडचा प्लॉट थंडीच्या दिवसात विजयीच ही लावावा असे मी सांगतो की येणाऱ्या काळात विजय विराट हा व्यापारी वर्गांसकट बोलणं झालं असून त्यांचा रेट हा चांगला राहील. शेतकरी बंधूंनो, मी माझ्या एक दीड एकरात विजय ही कलांगड लावलेला आहे, त्यातनं चांगला पैसा रेटही बी राहणार आहे, तरी आपण बी लावावा अशी इच्छा आहे. धन्यवाद.
नमस्कार, आम्ही त्या गौडाऊन प्लॉट बघायसाठी आलो आहे विजयचा. सध्या आम्ही बी तीन एकराचा प्लॉट आता सध्या लावलेला आहे आणि पुढे बी लावणार आहे अजून. इथं बघितल्या प्लॉटमध्ये चांगल्या प्रकारचा माल आहे, सेटिंग बिटिंग व्यवस्थित आहे सगळी. मी बी माझ्या क्षेत्रामध्ये Ardour Seeds विजय बी लाव बी लावलेले, <clears throat> पंधरा दिवस झाले लागण करून. इथं वेलावर काय त्या म्हणजे भोरे बिरे काय वगैरे काय आलं नाही. एकावन्न दिवस झालेला आहे प्लॉटला, चांगल्या प्रकारचा प्लॉट आलेला आहे. हे वाण आम्हाला सर्वात जास्त आवडलं. येणाऱ्या उन्हाळ्या वाहनासाठी विराटची व्हरायटी चांगली बी आम्ही सध्या पुढे लावणार आहे. इतर शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी या विजय और विराटची लागण करावी, ही चांगली व्हरायटी. धन्यवाद.